आपण पाहत आहात Action Maharashtra News.
हा, या आज 15 ऑगस्ट निमित्तानं आम्ही कलवड भागामध्ये व कलवड भागाच्या वेगवेगळ्या चौकामध्ये आम्ही अवेअरनेस निर्माण करत आहोत की लहान मुलांनी गाडी चालू नये आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाने हेल्मेट वापरावं आणि प्रत्येकाने गाडी चालवते वेळेस मोबाईलचा वापर करू नये. तर आमची समाजाला, जनतेला अशी विनंती आहे की प्रत्येकाने गाडी चालवते वेळेस दक्षता बाळगावी आणि आम्ही सिटी कॅटलिस्ट हार्बर सोसायटी या सोशल वर्कच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहोत. तर सगळ्यांना विनंती आहे, आम्ही सगळ्यांना अवेअरनेस करू इच्छितो. ट्रॅफिक जे आमचं ट्रॅफिक अवेअरनेस जो कॅम्पेन आहे, या कॅम्पेनच्याद्वारे समाजाला, समाजातील प्रत्येक व्यक्तीला आम्ही जागृत करू इच्छितो की प्रत्येकाने वाहतुकीचे नियम पाळावेत आणि आपला देश आणि आपला नगर, आपला भाग सुरक्षित राखावा. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.